जे कोणी पुरुष मंडळी आहेत तर त्यांच्या हे पण असतात, मॅडम तुम्ही घेतात घेतात आमच्या घरी का भांडणं लावतात? तर मी तुमच्या घरी भांडणं लावत नाही, मला आवडते म्हणून मी घेत राहते. आणि तोडला. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि 2 दिवस झालं आपण लग्नाचे व्हिडिओ पाहिले, हळदीचा, त्याच्यानंतर लग्नाचा, आणि आजचा व्हिडिओ आहे स्पेशल असा कशाचा, तर माझा घरचा, घरच्या कामाचा, साहेबांचा, शौर्याचा, आर्याचा, आपल्या घरचा व्हिडिओ आहे. आणि नेहमी नेहमी आपण तुमच्याशी जेवढ्याही कमेंटद्वारे गप्पा मारतो किंवा तुमच्या कमेंटचे मी उत्तरे नेहमी देत असते, पण तुम्ही खूप सारा प्रतिसाद देतात, तर त्यामुळे भरपूर लेडीजचं एक म्हणणं होतं की मॅडम तुम्ही साड्या कुठून ऑर्डर करता, तर आम्हाला त्या पेजची ID mention करा किंवा ती लिंक द्या. तर इंस्टाग्रामचं एक पेज आहे शॉपिंग पॉईंट म्हणून, तर त्या इंस्टाग्रामच्या पेजकडनं मी साडी ही वाली पण ऑर्डर केलेली आणि तुम्हाला जी माझ्या भाचीच्या लग्नामध्ये साखरपुड्यामध्ये घातली होती, जी जॉकेटची होती साडी रेडी टू वेअर, तशीच ही पण साडी रेडीमेड साडी आहे आणि याला सुंदर असा हा बेल्ट पण आहे आणि ब्लाऊज पण स्टिच केलेले आहे आणि साडीला ह्या ऑलरेडी मिऱ्या येतात आणि तुम्ही फक्त 5 मिनिटाच्या आत ही साडी घालू शकता. आणि साडी पार्टीवेअर साडी आहे आणि साडीचा कपडा क्वालिटी खूपच छान आहे, पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर ट्रस्टेड पेज आहे, तुम्हाला त्यांची लिंक आणि मोबाईल नंबर म्हणजे आपल्या Police Jodi जे आपली इंस्टाग्राम ID आहे तर त्यावर तुम्हाला शॉपिंग पॉईंट ही इंस्टाग्राम ID दिसेल आणि तिथं मी त्यांची लिंक पण देईल स्टोरीमध्ये आज. तर तुम्हाला ज्यांना ही साडी घ्यायची असेल तर तिथं जाऊन घ्या आणि आजचा व्हिडिओ पाहायला सुरुवात करूया. आणि सर्वात विशेष नेहमीच सांगतात की मॅडम हे कुठून घेतलं, काय घेतलं, तर बरेचसे जे आपले यूट्यूबर आहेत, जे कोणी पुरुष मंडळी आहेत, तर त्यांच्या हे पण असतात, मॅडम तुम्ही घेतात घेतात आमच्या घरी का भांडणं लावतात? तर मी तुमच्या घरी भांडणं लावत नाही, मला आवडते म्हणून मी घेत राहते. आणि तुम्हाला जर आवडलं आणि ते जर कमी पैशामध्ये कमी किमतीमध्ये भेटत असेल दुकानापेक्षाही छान, तर काय हरकत आहे उन्हात आणायचं दुकानामध्ये फिरण्यापेक्षा. ऑनलाईन पण शॉपिंग, फक्त ऑनलाईन ट्रस्टेड जे पेज आहे किंवा मी जे सांगितलं किंवा तुमच्या जे ओळखीचे आहेत तर त्यांच्याकडनंच घ्या, अन्यथा ऑनलाईन जास्त ऑनलाईनच्या नादी पण लागू नका, कारण की ऑनलाईन खूप फ्रॉड होते आजकाल. आणि ह्या बांगड्या पाहू शकता मी, तुम्हाला सांगणार नाही ह्या कुठून घेतल्या, पण ह्या पण मी तयार करूनच घेतल्या. यावर शिवदास अस्मिता नाव पण आहे आणि आमच्या दोघांचा फोटो पण आहे. तुम्हाला काढून दाखवते. हे पहा, हे आमचा फोटो आणि हे शिवदास अस्मिता दोघांचं नाव पण येईल. आणि सुंदर अशा ह्या बांगड्या, तुम्हाला जो कलर हवा आहे तर त्या कलरमध्ये तुम्ही तयार करून घेऊ शकता. आता सध्या लग्न सराई आहे, तर भरपूर सारे लग्न आहेत, तर त्यासाठी ह्या मी बांगड्या बनवून घेतल्या आता. आणि किंमत फारच कमी आहे, फक्त फक्त तुम्हाला सांगायचीच तर कमेंटमध्ये किंमत विचारा, ते पण सांगते. आणि कोणत्या ID करून घेतले तर ते पण मी आज स्टोरीमध्ये मेन्शन करणार आहे. बांगड्या पण पाहिजे असतील तर. आणि आजचा व्हिडिओ पाहून घ्या.
आजचा सकाळचा दिवस चालू झाला शौर्या आणि पप्पापासनं. तर का तर शौर्याला नेऊन सोडायचं होतं स्विमिंग क्लासला. आणि जसं काम मी घरातलं करते तसं साहेब मुलींचे कामं करतात, जसं की त्यांना क्लासला नेऊन सोडणं किंवा घेऊन येणं. आणि एखाद्या वेळेस जर साहेबांना ड्युटी असेल तर मी ते काम करते, त्यांना नेऊन सोडणं किंवा घेऊन येणं. तर सकाळी सकाळी लवकर तिचं 7:15लाच तिच्या स्विमिंग क्लास असतो. तर ती रेडी झाली, पण तिचा जो स्विमिंगचा जो गॉगल चष्मा आहे तर त्याचं पाठीमागचं खटका निघाला. तर तिला असं वाटलं की ते पप्पाच्याने तुटलाच, तर लगेचच डोळ्यात पाणी आणि वा रडायलाच लागली. मग तिला सांगितलं समजून, पप्पा ते जोडून द्यायले तर ते काय तुटलं नाही, फक्त ते निघाले असं म्हणलं तरी बाई बसली रुसून. आणि म्हणजे मुलगी पप्पावर जेवढा म्हणजे हक्क गाजवते किंवा पप्पा पुढे जसा लाड घालते तसा आयुष्यात मला तरी वाटत नाही की आपण कोणती मुलगी दुसरं कोणत्या कोणासमोर एवढा हक्क आणि एवढा म्हणजे आपलेपणा असं गाजवत असेल. मग काय पप्पाने ते नीट केलं की मग खुश झाली आणि मग पप्पाने तिला मस्त चष्मा वगैरे तिचा घालून दिला. मग लगेच हसायला लागली. तर मी म्हणलं अगं पिल्लू म्हटलं पप्पा फक्त म्हटलं तुला व्यवस्थित करून देत होते तर ते निघालतं, तर झालं म्हटलं तुझं काम मस्त. मग काय चष्मा घातला, आपलं रेडी रेडी झालं आणि स्विमिंगसाठी निघत होती. आणि तुम्ही आता म्हणताल आर्या कुठे, तर आर्याचा आज लास्ट डेट आहे एक्झामची, परीक्षेची. तर त्याच्यामुळं आर्या आजच्या दिवस तर काही स्विमिंगला जाणार नाही, आर्या उद्यापासनं जाईल, कारण की परीक्षा असल्यामुळे कसं आज लास्ट पेपर आहे आणि तिचं ट्युशन पण असतं सकाळी. तर आर्या ट्युशनला गेलेली. आणि ही पहा आमची छोटी बाहुली निघाली स्विमिंगसाठी. आणि मुलीला मी तरी म्हणते स्विमिंग यायला पाहिजे, कराटे यायला पाहिजे आणि त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या पायावर त्या भक्कमपणे उभ्या राहावं किंवा कोणी असं म्हणायला नको की मुली येता यांना काय फक्त चूल आणि मूल, असं आम्ही दोघांचे विचार नाहीत. आणि आम्ही आमच्या मुलींना कराटे, जुडो, त्याच्यानंतर स्विमिंग म्हणजे लाठी चालवणं, सर्व प्रकारचं प्रशिक्षण देणार आहेत. म्हणजे मुलगी आहे म्हणल्याच्या नंतर कुठेच कमी पडली नाही पाहिजे आणि घरातले कामं सर्व सर्व आलं पाहिजे तिला, की कुठेच ती मागे राहता कामा नाही. आणि हे पाहू शकता, जशी मी ड्युटी करते, जॉब करते, तसं मी माझं घर पण स्वच्छ ठेवते. आता डब्बे घासायला आलते, तर आता हे दोघं क्लासला गेले, स्विमिंग क्लासला, आणि आर्या पण ट्युशनला गेली. मग काय सकाळी सकाळी म्हटलं लवकर आपण हे डब्बे घासायला घ्यावं होतं, कारण की खूप दिवस झालं ते डब्बे, मला असं वाटतंय की डब्याला असं कोणी धूळ लागू नये किंवा किती जरी ड्युटी असली तरी पण माझे डब्बे किंवा माझं घर कधीही या तुम्ही, कोणीही जरी आलात तरी माझं घर असं चकाचक असतं. अर्धी भाकर कमी खाईल पण घर स्वच्छ ठेवल, कारण की मला घरामध्ये घाण आणि गोंधळ बिलकुल आवडत नाही. तर त्यासाठी आपण, तुम्ही भरपूर म्हणतात मॅडम तुम्ही बाई लावा, बाई लावली ती बाई वेळेवर येत नाही आणि तिचं काम पण आवडत नाही, दोन्ही कारणं येतं. आणि हे आपल्या सोयीनुसार आपण हे कामं करू शकतो. आणि जसं माझ्या आईवडिलांनी मला कोणत्याही गोष्टीमध्ये कमी किंवा कशामध्येच मागे पाहण्यासारखं असं काही ठेवलं नाही. तर पाहता पाहता पूर्ण डब्बे घासणं झाले. आता हे डब्याचे टोपणं पण घासायले आणि तोपर्यंत लेकरं पण येतील. म्हणजे आपलं काम आहे तर आपण केलंच पाहिजे. आणि राहिलं शॉपिंगचं वगैरे, तर हे भांड्यावालीचे पैसे इकडले तिकडले जे वाचलेले पैसे त्यातले त्याच पैशांनी साड्या घ्यायच्या आणि मस्त ऐश करायची, असं पण वाटत असेल तुम्हाला. तसं काही नाही, नवरा भक्कम आहे, म्हणजे कुठेही न्यायला, खायला किंवा घ्यायला. त्याच्यानंतर ह्या दोघी आल्या, ही पण आली ट्युशनहून आणि हिचं कराटे क्लास होऊन रेडी झाले. मग यांना करायचा होता नाश्ता. माझ्या भांड्यामुळे आज काही नाश्त्याचं लवकर नियोजन लागलं नाही. तर मग साहेब म्हणे चला म्हणे तुम्हाला बाहेर घेऊन जातो नाश्त्याला. पण हिचं म्हणणं आलं की टॉस करा, एक जण मम्मीच्या गाडीवर, एक जण पप्पाच्या गाडीवर. पप्पाच्या गाडीवर बसण्यासाठीच टॉस करत येता, म्हणजे जे जिंकलं ते पप्पाच्या गाडीवर बसणार आणि जे हारलं ते मम्मीच्या गाडीवर बसणार. पहा मम्मीचं म्हणजे मम्मीवर किती प्रेम आहे आणि पप्पावर किती प्रेम असते यांचं. आणि आमच्या घरी तर नेहमी दोघींना पण असं वाटतं की पप्पासोबतच जावं. आणि आता ती कशी बोलती बघा आणि काय म्हणते.
हे आहे टेल. ओके दीदी, तुला काय पाहिजे? हां, तुला हेड ना, दीदीला टेल. ओके, बघ आता पुन्हा म्हणशील चिटिंग झाली.
दीदीचं आहे.
कोण जिंकलं?
आता.
पुन्हा एकदा नाही, एकदाच असते टॉस. काय तीन तीनदा असते काय?
हा.
आता उपयोग नाही. टेलच आहे आता पण दिदी मम्मी आता टेल.
अशा प्रकारे आर्या जिंकली होती. आर्या साहेबांच्या गाडीवर आली आणि शौर्या माझ्या गाडीवर आली आणि आम्ही बाहेर जाऊन मस्त डोसा, साहेबांनी उपमा वगैरे खाल्ला आणि घरी आलो.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? नेहमीच धावपळ असते आणि धावपळ ही प्रत्येकाच्या पाठीमागे असती, पण महिला मंडळींनी आपल्यासाठी, आपल्या फॅमिलीसाठी जेवढेही काम कराल तेवढं कमीच आहे. पण काम केल्याशिवाय घरात लक्ष्मी टिकत नाही, तर त्याच्यामुळं घर स्वच्छ पाहिजे आणि घरामध्ये कामही केलंच पाहिजे. तर आणि घरामध्ये काम जेवढं कराल तेवढंच घरामध्ये सुंदर पण दिसायला हवं. म्हणजे घरातल्या लक्ष्मीनी जसं की ह्या पहा, अशा बांगड्या घातलेल्या किंवा साडी घातलेली, आणखीन दागिने दागिने, ज्वेलरी तो भरपूर. मला माहिती आहे का तुम्ही तुम्ही मॅडम घेतच राहतात, सर काही म्हणत नाहीत का? सर म्हणतात, म्हणतात, काय म्हणतात, अजून घे म्हणतात, छान दिसते तुझ्यावर. तर तुम्ही पण घेत जा, पण लिमिटमध्ये जे आपल्याला आवश्यक आहे त्याच वस्तू घ्यायच्या. विनाकारण हट्ट नाही करायचा, नाही मला त्यांनी ती साडी घेतली तर मला पण घ्यायचीच. तुम्हाला गरज असेल त्या साडीची तर घ्या तुम्ही. विनाकारण घरी नवऱ्यासोबत वाद घालत बसू नका. किंवा आपली लाडकी बहीण योजना तर आहेच, लाडक्या बहिणीचे पैसे आल्याच्या नंतर पण घेऊ शकता. आणि विशेष जशी की आजची ही रेडी टू वेअर साडी आहे, तशी मी भरपूर म्हणजे रेडीमेडच साड्या घेते, कारण की जेव्हाही मला घालायची गडबड घाई असती, लवकर घालते, लवकर जाते येते. आणि ज्याही साड्या घेते सिलेक्टेड पीस असतात आणि क्वालिटी कपडा चांगली असते तेव्हाच मी तुम्हाला सांगते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही आमच्या Police Jodi चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि उद्याचा व्हिडिओ फार विशेष असणार आहे, तर उद्या साहेब पण असणार आहेत व्हिडिओमध्ये, तर उद्याचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.